सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी. तर आता जानेवारीचे पैसे फक्त याच महिलांना, आता पात्र महिलांना मिळणार आहे. पंधराशे रुपये जे काही खात्यामध्ये येत आहे. तर यामध्ये जे काही नवीन यादी इथं जाहीर झालेली आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव लगेच चेक करा. लाडक्या बहिणींची नवीन यादी इथं आलेली आहे, त्या यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला जानेवारीचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. तर आज मोठी अपडेट घेऊन आलेलो. तर आता जानेवारीचे पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता सर्वच महिलांना मिळणार असे नाहीत. तर आता कोणाला यामध्ये पैसे मिळणार आहेत, कोणाच्या खात्यामध्ये आलेले आहे, नवीन यादी कशा पद्धतीने तपासायचं आहे. तर आता लाडक्या बहिणींना एस एम एस देखील सुटलेले आहेत. तर आता जे काही पंधराशे रुपये जे की जानेवारीचा हप्ता, तर आता यामध्ये जर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नसेल, डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल व जानेवारीचा, तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जानेवारीचा जे काही दुसऱ्या टप्प्यांमध्ये, जे काही दुसऱ्या आठवड्यांमध्ये पैसे खात्यामध्ये तर येत आहे. तर आता यामध्ये तिसऱ्या आठवड्यामध्ये आता पंधराशे रुपये जे काही खात्यामध्ये तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हे जे पंधराशे रुपये फक्त याच महिलांना पैसे मिळत आहे. तर कोणत्या महिलांना, ज्यांचं बँक पासबुक आधार लिंक आहे, डी बी टी लिंक आहे, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे, त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या पात्र यादीमध्ये नाव आहे. तर आता लगेच तुम्ही चेक करा की तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही. ज्यांचा अर्ज डुप्लिकेट आहे किंवा त्यांनी चुकीची माहिती फॉर्म भरून फॉर्म भरलेला आहे, तर अशांचे जे काही लाडक्या बहिणींचे पैसे आहेत ते आता त्यांना मिळणार नाहीत. तर अशांनी लगेच तुम्ही तपासा की तुमचे पैसे आले की नाही. तर तर आता लिस्टमध्ये नाव, तर आता लिस्टमध्ये नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने तपासायचं आहे, स्टेप बाय स्टेप आपण इथं पाहणार आहे. तर लाडकी बहीण योजना बेनिफिशरी लिस्ट दोन हजार सव्वीस असं तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती जाऊन टाकायचं आहे. तर त्याची जे की लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे ती इथं आपल्या ओपन होईल. त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करा, तालुका, गाव सिलेक्ट करा, beneficiary status D B T स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाका किंवा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर यामध्ये पात्र, D B T send, pending, not found, तर तुमचं काय दिसते ते तुम्हाला चेक करून घ्या. तर आता या तारखेला लाडकी बहीण योजनेचा जो काही जानेवारीचे पैसे आहेत पंधराशे रुपये ते जमा होणार आहे. पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे. तर आता बरेच महिलांचे कमेंट्स येतात की आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, डिसेंबरचा मिळालेला नाही, जानेवारीचा. तर अशांनी ई के वाय सी पूर्ण करा. काय करायचं, सर्वप्रथम ई बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमची के वाय सी पूर्ण करा, आधार सेंडिंग करून घ्यायचं आहे, त्यामुळे तुमचे पैसे आलेले नसेल. मोबाईल अपडेट नाही, बरेच जणांनी तो दुसरे मोबाईल नंबर दिले होते लाडकी बहिणीचे फॉर्म भरता वेळेस, या जेव्हा के वाय सी करायची वेळ आली तर त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नव्हता, चुकीच्या पद्धतीने के वाय सी केलेली आहे, त्यामुळे त्यांना अडचण जात आहे. खाते बंद आहे, योजनेची अपुरी माहिती भरलेली आहे, चुकीची माहिती भरलेली आहे, डी बी टीमध्ये काही त्रुटी आहे, तर त्यासाठी उपाय म्हणून तुम्ही तुमची के वाय सी करून घ्यायची आहे. तर ज्यांची कोणाची के वाय सी राहिलेली असेल तर अशा महिलांनी सुद्धा कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही तुमची के वाय सी केली की नाही. तर तर आता या योजनेचे जे काही फायदे आहे, महिलांना प्रशिक्षण, व्यावसायिक कर्ज तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत कर्ज देखील देण्यात येते. त्यानंतर आरोग्य समर्थन, गृह जी काही सुविधा, तर महिलांकरिता जी काही आता नवीन योजना सुरू करण्यात येत आहे, जी की दोन हजार सव्वीसमध्ये कोणकोणत्या नवीन योजना येणार आहेत ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजची नवीन अपडेट जी काही नवीन अर्जासंदर्भात आहे, जुने अर्ज जे काही आतापर्यंत ज्यावरती तपासणी सुरू आहे तर त्यावरती म्हणूनच नवीन अर्ज इथं सुरू करण्यात आलेले नाही. बरेच जणांचे अर्ज इथे छाननी सुरू आहे. जसे की नवीन फॉर्मबद्दल अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. लाडकी बहीण योजना दोन हजार सव्वीस तर आता जे काही पंधराशे रुपये वाटपास सुरुवात झालेले जे काही जिल्हे आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपये जानेवारीचे पैसे इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये सर्वप्रथम अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली तर महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होत आहे. तर आता ज्यांना कोणाला नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता मिळालेला नसेल तर अशाने सुद्धा कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या महिन्याचा हप्ता इथं आलेला नाही. पालघर, धाराशिव, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली. हिंगोली झाल्याच्या नंतर आपलं परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर या जिल्ह्यांमध्ये जे की आता सर्वच जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं खात्यामध्ये इथं येत आहे. जानेवारीबद्दल जे काही अपडेट आलेली आहे तर आता यामध्ये वन पॉईंट दहा कोटी किती एक पॉईंट दहा कोटी महिला यामध्ये पात्र आहेत. तर आता जे काही नवीन अपडेटनुसार नवीन लिस्टनुसार यामध्ये अठ्ठ्याहत्तर ते बहात्तर लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे इथे येत आहे. पहिल्या टप्प्यांमध्ये चाळीस ते पंचेचाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे इथं खात्यामध्ये आलेले आहे. तर आता जानेवारीचे जे काही पैसे आहेत ते वाटपास सुरुवात झालेली आहे. लगेच तुम्ही तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही तपासा. तर आता बरेच महिलांचं नाव यादीमध्ये नाही आहे. तर अशाने पंचायत समिती कुठं पंचायत समिती किंवा तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे किंवा तुम्ही बाल विकास कल कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुमच्या अर्जाबद्दल तपासणी करून घ्या की तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी वगैरे आलेली आहे का. तर नाव तुमचं नाव लिस्टमध्ये आहे का, तर लाईव्ह तुम्हाला चेक करता येणार आहे. तर ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजना बेनिफिशरी लिस्ट महाराष्ट्र असं टाकायचं आहे. यामध्ये तुमचा जिल्हा सिलेक्ट करा, तालुका, गाव सिलेक्ट करा, आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला दिसेल. तर आता यामध्ये तुमचं काय दिसत आहे, बेनिफिशरी जे काही not found दिसत आहे की तुमचं पेंडिंग दिसत आहे की not found दिसत आहे, डी बी टी सक्सेस दाखवत आहे की डी बी टी फेल दाखवत आहे, यामधील तुमचा कोणता पर्याय दिसत आहे ते कमेंट करून नक्की सांगा की तुमचा यामधून कोणता पर्याय दिसत आहे. तर जानेवारीचे जे काही पैसे आहेत ते येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये, किती आता उद्यापासून तर पैसे जमा होणारच आहे, पण यामध्ये पैसे जमा होण्याकरिता तीन ते चार दिवसाचा कालावधी लागू शकतो. बहात्तर ते अठ्ठेचाळीस तास पैसे जमा होण्याकरिता इथं लागणार आहे. तर आता पैसे देखील इथं येत आहेत. तर यामध्ये जे की बरेच जणांचे कमेंट्स इथं येत आहेत की आता जानेवारीचे पैसे आम्हाला अधिक मिळालेले नाही, अशाने घाबरायचं काही कारण नाही आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं येणार आहे. लाडकी बहीण योजनेची जी काही तक्रार आहे, ज्यांना कोणाला पैसे आले नसतील तर त्यांनी डी बी टी लिंक नसेल तर डी बी टी लिंक करून घ्या. लिस्टमध्ये नाव नसेल तर महिला व बाल विकास विभागाकडे तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता, अर्ज पडताळणी करू शकता. ज्यांना कोणाला किंवा वन एट वन तर हा हेल्पलाईन नंबर आहे लाडक्या बहिणींसाठी. ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नसेल तर अशांनी वन एट वन म्हणजे एक आठ एक एक आठ एक यावरती कॉल करून तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे का आलेले नाही. जे काही लाडक्या बहिणीकडून होणाऱ्या जे काही महत्त्वाच्या चुका म्हणजे आधार अपडेट नसणे, मोबाईल नंबर लिंक नसणे, खातं बंद असते, I F C code चुकीचा राहते, तर बरेचसे डुप्लिकेट कागदपत्र देऊन फॉर्म भरलेले आहेत, तर अशांचे जे काही पैसे आहेत तिथं ज बंद होत आहे. तर नवीन अर्ज लवकरच सुरू होणार आहे, त्याबद्दल जे काही जी आर येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती अपडेट मिळेल. तर तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा.